कोल्हापूर पंचगंगा नदीची पाणी पातळी कमी. गेले 2 दिवस पावसाने घेतलेल्या विश्रांतीमुळे पाणी पातळी कमी झाल्यानं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत हळूहळू कमी होते. राधानगरीचे दोन दरवाजे बंद झाल्यामुळे पाण्याचा विसर्ग कमी झाला. त्यामुळे कोल्हापूरकरांना पाणी वाढण्याच्या भीतीपासून दिलासा मिळालाय. पंचगंगा नदीवर भटक्या जनावरांना महापुरामध्ये काही खायला मिळत नसल्यामुळं ती जनावरे भेटलेली असतात, त्यामुळे लोकांना त्यांच्याकडून धोका निर्माण झालेला असतो. त्यासाठी आज पंचगंगा नदी पुलावर पप्पूदा यांची animal rescue team, Karma association of Kolhapur यांच्या टीमकडून या मोकाट जनावरांना खाऊ घालण्यात आलं. विशाल क्रांती न्यूज चॅनलशी बोलताना पप्पूदा यांनी सांगितलं की कोल्हापुरात सर्व ठिकाणी अशा प्रकारची मोहीम ही कायमस्वरूपी चालू असते. तसेच पुराचं पाणी पाहण्यासाठी कोल्हापुरातील ज्या ठिकाणी पुराचं पाणी आलंय त्या ठिकाणी कोल्हापूरकरांनी पाणी बघण्यासाठी गर्दी केलेली आहे. पंचगंगा नदीकाठावर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन संग्राम पाटील सह रियाज जैनापूर, विशाल क्रांती न्यूज, कोल्हापूर.